आजच्या व्हिडिओमध्ये आपण 15 ऑगस्ट या निमित्त सुंदर असे सोपे भाषण पाहणार आहोत. लिहून घेऊ शकता. चला तर मग, नमस्कार बालमित्रांनो, माननीय मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपला 15 ऑगस्ट, भारताचा स्वातंत्र्य दिन. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्याच दिवशी 1947 साली भारताला ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्तता मिळाली. हा दिवस अनेक वीरांच्या बलिदानाने मिळालेला आहे. म्हणूनच आपण आज अभिमानाने तिरंगा फडकवतो आणि आपल्या वीरांना मनापासून सलाम करतो. शहीदांच्या रक्ताने रंगला तिरंगा हे झेंडेच नव्हे तर शौर्याचे प्रतीक आहे. देशासाठी प्राण दिले ज्यांनी, त्यांना आज नमन आमचं शतशः आहे. महात्मा गांधीजी, भगतसिंग, नेहरू, नेताजी सुभाषचंद्र बोस, झाशीची राणी या सर्वांनी स्वातंत्र्यासाठी अपार संघर्ष केला. आज आपण आपल्या शाळा, महाविद्यालय, कार्यालयात मोकळेपणाने जाऊ शकतो हे त्यांच्या त्यागामुळेच. पण आजच्या काळात खरं स्वातंत्र्य म्हणजे भ्रष्टाचार मुक्त भारत, शिस्तबद्ध समाज, सर्वांना समान संधी, देशासाठी नाही केली गोळींची गरज, चांगल्या विचाराने होईल भारत सुरज. स्वच्छता ठेवा, शिक्षण घ्या आणि भारताला प्रगतीच्या वाटेवर घेऊन जा. मित्रांनो, चला आपण आज एक संकल्प करूया. आपल्या देशावर प्रेम करायचं, चांगलं नागरिक व्हायचं आणि भारत मातेचं नाव उज्ज्वल करायचं. वंदे मातरम. जय हिंद, जय भारत. असेच सुंदर आणि सोपे भाषण पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.